पारितोषिक प्राप्त यशवंत विद्यार्थी आणि प्रेक्षकांच्या भूमिकेत असलेल्या माझ्या गुणवंत विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी आपले सर्वांचे भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्टद्वारे संचलित शुभदा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सोयगावच्या वतीने शब्दसुमनांनी तसेच सहर्ष हार्दिक स्वागत करते. स्वागत म्हणजे जिव्हाळ्याचे बंध आणि आपुलकीचा गंध. स्वागत म्हणजे संस्काराचे लेणे आणि श्रद्धेची आसरे आणि स्नेहाची सुमने. मान्यवरांचे करूया स्वागत. फुले उधळीत आनंदाची चरणी त्यांच्या अर्पण करूया स्नेह सुमनांजली स्वागत गीताची. सोहळ्याच्या या शुभसमयी आमच्या विद्यार्थिनी गीत गात आहे सुस्वागताचे. आमच्या या गीतमंचच्या विद्यार्थिनी या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत स्वागत गीताच्या रूपाने करणार आहे आणि या गीताचे बोल आहे मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम. मान्यवरांना आपण गुलाब पुष्प देणार आहोत हाताने. छान. खाली. नाशिक जिल्ह्यातील निष्ठा, श्रद्धा, प्रामाणिकपणा, जनसेवा या मूल्यांचा स्वीकार करणारे हिरे परिवार यांचे अग्रस्थान ध्रुव ताऱ्याप्रमाणे अढळ आणि ठळकपणे जाणवते. इतिहासाची पाने चाळली तर प्रत्येक पान सुवर्ण स्पर्शाची अनुभूती देताना आपणास दिसते. त्यातील सर्वात अविस्मरणीय व प्रेरणादायी पर्व म्हणजे जिव्हाळ्याच्या राजकारणातील अनभिषिक्त सम्राट, संवेदनशीलता व संवेदन व्यक्तिमत्व, मृदू स्वभाव यासाठी सर्व परिचित जनमानसात एक अनोखे प्राबल्य प्रस्थापित करणारे आदर्श व्यक्तिमत्व अर्थातच महाराष्ट्राचे माजी शिक्षण व आरोग्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे. वरील यशोगाथा सांगण्यामागचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे या सुवर्ण शृंखलेतील एक अनमोल रत्न म्हणजे स्वर्गीय डॉक्टर शुभदा दिदी, अर्थातच हिरे परिवारातील ज्येष्ठ कन्यारत्न होय.
मानवी जीवनातील अनेक नाती थोर व्यक्तींच्या सहवासाच्या सोनेरी क्षणांनी भारावलेली असतात. त्यातून सर्वांना प्रेरणा व सकारात्मक ऊर्जा मिळत असते. आज 27 जून आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक प्रणेत्या स्वर्गीय प्रिय डॉक्टर शुभदा दिदी यांची जयंती, अर्थातच शुभदिन सोहळा. पण खरं तर आपल्या माणसांबद्दल बोलणं खूप अवघड असतं, शब्दच फार मुके होतात. डॉक्टर शुभदा दिदी यांच्या नावातच खरोखर शुभ या शब्दाचा अर्थबोध होतो. दिदी म्हणजे ममतेचा झरा, करुणेचा ठेवा, प्रेम, स्नेह यांचा समुच्चय. डॉक्टर शुभदा दिदी अमोघ वाणी, त्याग, समर्पण वृत्ती या त्रिवेणीच्या उद्गात्या होत्या. सर्वांवर मनापासून प्रेम करणाऱ्या, सर्वांशी निर्मळ बोलणाऱ्या, स्नेह, ममता, माया, प्रेम, आपुलकी यासारख्या सद्गुणांनी त्यांचं व्यक्तिमत्व समृद्ध होतं. डॉक्टर शुभदा दिदी म्हणजे अतिशय सुस्वरूप, उच्च शिक्षित डॉक्टर, निरागस, सरळ व सचित प्रवृत्तीचे, माणुसकीच्या शिखरावरती विराजमान असलेले अत्यंत लोकप्रिय, प्रेरणादायी आदर्श व्यक्तिमत्व होते. आजही दिदींच्या अस्तित्वाने सर्वांचं हृदय भारावलेलं आहे. त्यांच्या आठवणींचा स्मृतिगंध आजही आसमंतात व्यापून राहिलेला आहे. त्यांचे चैतन्य प्रत्येक क्षणी आपल्या सभोवताली विविध स्वरूपामध्ये अखंड कार्यरत आहे. त्यांची ही अस्तित्व भावना आणि चैतन्य आम्हाला त्यांची कार्यपरंपरा पुढे नेण्यासाठी सदैव प्रेरित करत राहणार आहे. आता सहवास नसला तरी, आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर दिदी तुमची आठवण येत राहील. ज्योत अनंतात विलीन झाली, स्मृती मनात दाटून आली, भावसुमनांची ओंजळ भरली, वाहतो ही आदरांजली. आदरणीय स्वर्गीय डॉक्टर शुभदा दिदींच्या पवित्र स्मृतींना आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन. आजचा दिवस खरोखरच खूप शुभ आहे. आज आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात व आपल्या साऱ्या जणांच्या साक्षीने हा सोहळा संपन्न होत आहे.
दरवर्षी 27 जून शुभदा दिदींचा जन्मदिवस शुभदिन सोहळा म्हणून मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. आज दिदींची 64वी जयंती. त्या निमित्ताने विद्यालयातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या गुणवंत व यशवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करण्यासाठी गुणगौरव समारंभाचं आयोजन दरवर्षी करण्यात येत आहे आणि त्याच पद्धतीने आजसुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि अशा या सुंदर सोहळ्याचं अध्यक्षस्थान या ठिकाणी उपस्थित असलेले हालेगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी चेअरमन माननीय श्री राजेंद्रजी भोसले भैया साहेब यांनी स्वीकारावं अशी मी आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना नम्र विनंती करते.
आता आमच्या शुभदा माध्यमिक विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती बिरारीस मॅडम यांनी जी सूचना आणली तिला सर्वानुमतेने अनुमोदन देते.
जीवनात जर काही प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर विद्यादेवीची कृपा हवी. त्यामुळे सर्वांची सुखाकडे वाटचाल होते. विद्या हेच जीवनाचं सार आहे हे ब्रीद वाक्य लक्षात घेऊन मान्यवरांना नम्र विनंती की त्यांनी व्यासपीठाच्या उजवीकडे प्रस्थान करावं. त्या ठिकाणी असलेल्या विद्यादेवीचं प्रतिरूप असणाऱ्या आदरणीय शुभदा दिदींच्या, ईश्वराचेच प्रतिबिंब असणाऱ्या आदरणीय डॉक्टर बाप्पासाहेबांच्या आणि विद्येची देवता माता सरस्वती यांच्या पवित्र प्रतिमांचं आपल्या शुभ हस्ते पूजन करावं आणि या प्रतिमांना सुगंधित पुष्पमाला अर्पण करावी. त्याच पद्धतीने विद्येची ज्योत तेजवून दीप प्रज्वलन करावं, अज्ञानाचा निराशेचा अंधकार दूर करावा आणि कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन करावं. यामध्ये सर्व मान्यवरांनी सहभागी व्हावं अशी नम्र विनंती. धन्यवाद. प्रयत्नांना साथ देणारा ईश्वर, अधर्माचा नाश करणारा ईश्वर, सत्याचा विजय करणारा ईश्वर, या प्रकाश मार्गावरून जाताना आपण या ठिकाणी ईश्वराचं स्तवन करणार आहोत ईशस्तवनाच्या रूपाने. या ठिकाणी आमच्या विद्यार्थिनी सादर करीत आहेत ईशस्तवन. या ठिकाणी कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करावं.
विद्यार्थ्यांचा आवाज वाढत आहे, बोलायचं नाहीये कोणीच. सोसायटीचे चेअरमन माननीय श्री प्रसाद बापू हिरे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा शुभदा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री सैंदाणे सरांनी यथोचित सत्कार करायचा आहे. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन. आपण पुढील कार्यक्रमाकडे वळू.